श्रीरामपूर पोलिसांची तत्पर कारवाई अठ्ठेचाळीस तासांत घरफोडीचा गुन्हा उघड लाखांचा मुद्देमाल जप्त श्रीरामपूर शहर पोलिसांनी एका घरफोडीचा गुन्हा अवघ्या अठ्ठेचाळीस तासांत उघडकीस आणत लाखांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे रुकैया शेख यांच्या घरी झालेल्या घरफोडी प्रकरणी पोलिसांनी साध शौकत शेख या आरोपीला ताब्यात घेतले असून त्याच्याकडून दोन लाख चार हजार रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आला आहे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी या कारवाईची माहिती दिली मिळालेल्या माहितीनुसार श्रीरामपूर शहरातील रहिवासी रुकैया शेख या नातेवाईकांकडे गेले असताना अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या बंद घराचे कुलूप तोडून लाखांचा ऐवज लंपास केला होता या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात तात्काळ गुन्हा दाखल करण्यात आला गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन श्रीरामपूर शहर पोलिसांनी तपास चक्रे फिरवली तपासादरम्यान पोलिसांनी फिर्यादी महिलेच्या परिचयातील साध शौकत शेख या व्यक्तीवर संशय बळावला आणि त्याला ताब्यात घेतले कसून चौकशी अंती साद शौकत शेख याने गुन्ह्याची कबुली दिली पोलिसांनी त्याच्याकडून चोरीस गेलेला दोन लाख चार हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात यश मिळवले या यशस्वी कारवाईमुळे श्रीरामपूर शहर पोलिसांच्या कार्यक्षमतेचे कौतुक होत आहे फिर्यादी नामे रुकैया जब्बार शेख या दिनांक नऊ ते बारा जून दरम्यान बाहेरगावी नातेवाईकाकडे गेल्या असता अज्ञात चोरट्याने त्यांचे घराचे कुलूप तोडून घरातील रोख रक्कम व सोन्याच्या दागिने असा ऐकून दोन लाख चार हजार रुपयाचा मुद्देमाल चोरून नेल्याबाबत त्यांनी पोलीस स्टेशनला फिर्याद दिल्याने घरफोडीचा गुन्हा दाखल केला होता सदर गुन्ह्याचा तपास करत असताना श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनकडील पी एस आय निकम व त्यांचा ते स्टाफ यांनी शास्त्रशुद्ध गुन्ह्याचा तपास करून गुन्ह्याची सविस्तर माहिती काढली आणि चौकशी केली असता त्यामध्ये फिर्यादीचा जावई साद शौकत शेख याने सदर चोरी केल्याचे निष्पन्न दिसून आले त्याला कबुली देऊन ही कारवाई पोलीस अपर पोलीस अधीक्षक अधीक्षक सोमनाथ वैभव कलुबर्मे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराव शिवपुजे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या आदेशावरून करण्यात आली या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक रोशन निकम समाधान सोळंके दादासाहेब मगरे दीपक मेढे प्रदीप बोरुडे पोलीस हेड कॉन्स्टेबल शफिक शेख पोलीस नाईक भैरव अडागळे पोलीस कॉन्स्टेबल धनंजय वाघमारे अकबर पठाण रवींद्र शिंदे बाळासाहेब गिरी या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी सक्रिय सहभाग घेतला श्रीरामपूर पोलीस या गुन्ह्याचा पुढील तपास करत आहेत